हाय सर्वांना, कशा आहेत सगळे? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे स्वामी सेवेचा माझा सहावा गुरुवार. तर सकाळी उठून सगळी कामं घरातली आवरली आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओ माझे स्किप करत नका जाऊ आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर करतच जा. हे मदत मागत आहे तुम्हाला नेहमीच व्हिडिओमध्ये मी, आणि एकदम आपली आपली आहेत माणसं आणि हक्काने मागणार. तर आत्ता मला स्वामी सेवेची पूजा मांडायची आहे. तर सगळं आवरलेलं आहे अगदी, कारण कानगावच्या बाजारावरून मला बुधवारचं यायला खूप उशीर होतो आणि त्याच्यानंतरनं स्वयंपाक करणं, जेवण वगैरे आणि मग भांडी घासायची राहतात, ते सगळं गुरुवारी सकाळी उठल्याच्या नंतरनं फरशी वगैरे सगळं सगळंच आवरलेलं आहे. आणि चिवताई आणि ओम गेलेले आहे शाळेत आणि अचानकच गेलेली आहे ही लाईट, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे. तर दाजींची अजून आंघोळ झालेली नाही. तर आता तुम्हाला तिथली पूजा मांडताना काही दिसणार नाही आहे, कारण त्या कोपऱ्यामध्ये सगळा अंधारच दिसत आहे. तर मी अगोदर पूजा मांडून घेते. सगळी फुलं वगैरे आणलेली आहेत, वस्त्री वगैरे धुवून झालेली आहे आपली. तर बघा इकडं वस्त्री वगैरे धुवून झालेली आहे आणि इथं छानशी रांगोळी काढलेली आहे. बघा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि ऊन पडलेलं आहे, थंडी पण वाजती आणि ऊन पण आहे. पुष महिना असतो, पुषाचा महिन्यामध्ये खूप थंडी वाजती असं म्हणतात. तर चला अजून आवरायचं आहे, पूजा मांडते स्वामींची. तर बघा अशी रांगोळी काढलेली आहे मी. आता मांडून घेते स्वामींची पूजा, वेळ न लावता, कारण परत स्वामी चरित्र सारामृत वाचायला खूप वेळ लागतो आणि स्वामींची सेवा करायला भरपूर वेळ लागतो. अगदी मन लावून स्वामींची सेवा. तर बघा इथं आता स्वामींची आपली पूजा मांडणी अगदी छान पद्धतीने झालेली आहे. तुम्हीच मला कमेंट करून सांगा. तर आज काय आपल्याकडं फुले वगैरे अवेलेबल नव्हते, तर अशी रांगोळी काढलेली आहे, पण इथं थोडंसं पाणी सांडलं होतं त्याच्यामुळे असे कलर मिक्स झालेले आहेत. तर चला साध्या सुध्या पद्धतीने अगदी आपल्या पद्धतीने आपल्या सोयीने आपण ठेवलेली आहे. तर तिथं स्वामींना साखर मांडलेली आहे प्रसाद म्हणून, तर तिथं मंजुळा आणून मांडायची आहे. अगदी माझ्या पद्धतीने मला जसं जमन तसं मी स्वामींची सेवा करत असते. स्वामींना अगोदरच मी म्हटलेले आहे की स्वामी अगदी माझ्या हातून जशी सेवा घडेल तशी तुम्ही मांडून घ्या. तर बघा मांडून झालेली आहे आपली स्वामींची पूजा मांडणी. तर आता ह्याच्यानंतर ना मला एकवीस अध्याय वाचन पठण करायचं आहे. अगदी मन लावून स्वामींची सेवा करायची आहे. तर अगदी मन लावून स्वामींची सेवा केली तर स्वामी अगदी आपल्याला दृष्टांत दिल्याशिवाय आणि त्याची प्रचिती दिल्याशिवाय राहत नाही. मला मागच्या गुरुवारी स्वामींनी खूप छान अशी प्रचिती दिलेली आहे, मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. पण जो मोठा व्हिडिओ होता तो काय अपलोड होत नाही आहे, तो त्याच्यामुळं काय अडचणी येतात ते. आणि आपल्या जी आपण उपासना करत असतो, जे देवाचं आपण नामस्मरण करत असतो, त्याच्यामध्ये व्यत्यय हा येतच असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये व्यत्यय येत असतो. तर चांगल्या गोष्टीला कधीही व्यत्यय येतो. तर तुम्ही जेव्हा केव्हा स्वामींची सेवा करत असाल, माझ्या पण म्हणजे मी स्वामींची सेवा करते, त्यात अडचणीसुद्धा येतात. स्वामी असं म्हणत असतील की मी तुझी परीक्षा बघतोय. स्वामी आपली परीक्षा बघतात, स्वामी महाराज आपली परीक्षा बघतात की तुम्ही त्या परीक्षेला किती खरं उतरतात. अडचणी आणत असतात, व्यत्यय येतो आपल्या प्रत्येक गोष्टीत. जेव्हा अध्याय पठण करताना काही ना काही व्यत्यय येत असतो. तर अजिबात निसं निशंक नि निशंक मनाने तुम्ही स्वामींची आराधना करायची, प्रार्थना करायची आहे. मनामध्ये कोणताही किंतु परंतु आणायचं नाही, स्वामींची सेवा करायची. तसंच मी करत असते. एकदा का अध्याय वाचन करायला बसले की अजिबात उठत नाही, अगदी पाणीसुद्धा पियाला उठत नाही मी. अशी स्वामींची सेवा करायची. कितीही संकट येऊ द्या, काहीही होऊ द्या, अजिबात पूजेमधून उठायचं नाही. व्यत्यय आपल्या पूजेमध्ये येऊ द्यायचा नाही. ती बाधा येत असती आपल्या आयुष्यातील काही निगेटिव्ह एनर्जी बाहेर जात असती. ते काय असेल तर चला जाऊ दे. आता जेवढी माहिती मला देता येईल तेवढी तुम्हाला दिलेली आहे. तर आता मला स्वामींचे अध्याय वगैरे वाचायचे आहे. तर स्वामींची पूजा वगैरे झाली, सेवा झाली, अध्याय वाचून झाले स्वामींचे एकवीस. आणि दाजी गेले होते चिवताईला, ते काल आणलेला ड्रेस बदलून आणण्यासाठी, कारण कालचा ड्रेस जरा तिला मोठा झाला आहे ना. मी तर आता लय मागा चाललाय कितीचा, बरं बघते आता किती मागाचा.
आता लय महागात चांगला बघतीत आहे.
आणि जायचे आहे बाजारला. तर मी काय खिचडी वगैरे खाल्लेली नाही, मला आवडतच नाही. तर बघू जमलं तर खाईल. तर ह्याच्यानंतर डायरेक्ट आता बाजारामध्येच. तर चला ताईंनो, निघालेला आहे बाजारला. तुम्ही म्हणताल पूनम ताई सकाळी साडी घातली होती ना, आता ड्रेस का? मला साडी काय कामच सुचत नाही, कारण ना आपली कपडे वगैरे राहिली होती धुवायची. तर बघा पाठीमागं कपडे वगैरे धुतलेली आहेत आणि संध्याकाळसाठी कणिक वगैरे मळून ठेवलेले आहे, बटाटे उकडून ठेवलेले आहेत. आणि आबांचं काय चाललंय तिकडं? आबा काय चाललंय, काय चाललंय तुमचं? बॉल खेळतात काय? आणि आमचा कोंबडा झाला एक गायब, त्यामुळे आजी आहे टेन्शन मध्ये. संध्याकाळी कोंबडा मोहीम, कोंबडा बघायला जायचं आहे, हाय का नाही? संध्याकाळी कोंबडा बघायला जायचं, जायचं ना कोंबडा बघायला?
हम्म.
कोंबडा हरवलाय तो का आजीला आणि आबाला तीच टेन्शन, कोंबडा हरवलाय. सारखी आजी तीच म्हणती. आणि सूर्य चमकतोय. तर चला बाजारात आता. तर आलेला आहे बाजारात, बराच वेळ झाला बाजारात येऊन. बघा असं दुकान लावलेलं आहे आणि दाजींचं चाललंय अद्रक लावायचं काम वाटे. आणि तुम्ही म्हणता जर्किंग का घातले, तर थंडी वाजती त्याच्यामुळे जर्किंग घातलंय. आणि बघा तिकडे राजाभाऊ विकतोय द्राक्ष. ए राजाभाऊ कशी लावली? हा द्राक्ष आलेले आहेत आज बाजारात, बरीच द्राक्ष आलेली आहेत, दाखवत्या. अशी काळी पण आलेली आहेत द्राक्ष, तिकडं पण हिरवी द्राक्ष आलेले, राजाभाऊकडे पण हिरवी द्राक्ष इथं. बोलव लोकांना.
आणि इकडं आपलं आहे मटकी आणि हुलगा इथं केलेलं आहे मटकी हुलग्याचे पॅकिंग. तर बघा असा बाजार भरलेला आहे, पण गिराईक एवढं नाहीये म्हणावं इतकं. भैया चाललंय का गिराईक? भैयाला गिराईक चाललंय का? तर तिकडं असं आता आम्हाला आलेलं आहे मटकीला गिराईक येते आता गिराईक.